नमस्कार चंद्रकांत कुलकर्णीजी.
नमस्कार.
आपलं M C C I members लॉन्जमध्ये स्वागत आहे.
Thank you.
एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून आम्ही एक सिरीज सुरुवात केली आहे, तिचं नाव आहे उद्योगधंदा कसा काय.
ओके.
या सिरीजमध्ये आम्ही लघुमध्यम उद्योजक जे आहेत त्यांच्याशी संवाद साधतो मराठीतनं, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी भाषिकांपर्यंत हे पोहोचावं की उद्योग कसा सुरुवात केला जातो आणि सुरुवातीच्या काळात उद्योग कसा असतो. आपण मोठ्या मोठ्या कहाण्या नक्की ऐकतो की किर्लोस्करांनी उद्योग कसा चालू केला किंवा आनंद देशपांडेंनी बिलियन डॉलर कंपनी कशी बनवली. ह्या खूप चांगल्या गोष्टी आहेत, खरोखरच त्याही प्रेरणा देणाऱ्या आहेत. मात्र बऱ्याच लोकांना हे ऐकायचं असतं, पहिले पाच कोटी कसे कमवायचे, दहा कोटी कसे कमवायचे किंवा वीस कोटी कसे कमवायचे, हे समजावं लोकांना, त्यामुळे आपण ही मुलाखत घेतो. आपण सुरुवात करूयात हे समजून घेऊन आपल्या कंपनीचं नाव काय, आपली कंपनी काय करते आणि त्याची सुरुवात कधी झाली.
आमच्या कंपनीचं नाव आहे Softcon systems private limited. ही दोन हजार तीनला आम्ही इस्टॅब्लिश केली. आम्ही इंडस्ट्रीयल ऑटोमेशनमध्ये काम करतो, म्हणजे प्रोसेस आणि पॉवर सेगमेंटचे इंडस्ट्रीचे जे ऑटोमेशनचे सोल्युशन आहेत त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. आम्ही ऑथराईज चॅनल पार्टनर आहेत रॉकवेल ऑटोमेशन, बॉश रेक्सरॉथ आणि डॅनफॉसचे.
छान. म्हणजे वीस एक वर्ष सुरुवात झाली कंपनीला.
अगदी बरोबर आहे.
आणि सध्या टर्नओव्हर काय साधारणतः?
आता आमचा सिक्स्टी फाईव्ह करोडचा टर्नओव्हर आहे, पासष्ट कोटीचा.
ग्रेट. आणि किती लोक आहेत बरं कंपनीमध्ये?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस. म्हणजे ही ऑटोमेशन करणारी कंपनी आहे. एकशे पस्तीस लोक आहेत त्या कंपनीमध्ये, पासष्ट एक कोटी टर्नओव्हर आहे आणि वीस एक वर्ष झाली ही कंपनी सुरुवात करू.
अगदी बरोबर आहे.
आपण सुरुवातीकडे जाऊयात, तुमच्याकडनं सुरुवात करूयात. चंद्रकांतजी, तुम्ही शिक्षण तुमचं काय झालं आणि हे शिक्षण झाल्यानंतर तुम्ही पहिली गोष्ट काय केली? हा उद्योग सुरुवात केला की आणखी काही केलं?
मी एकोणीसशे पंच्याण्णवला शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज औरंगाबादमधनं इंजिनिअरिंग पासआउट केलं.
हा, ओके.
त्याच्यानंतर दोन वर्ष पुण्यामध्ये मी part time M B A केला आणि part time M B A करत करत मी जॉब केला.
अच्छा. जॉब किती वर्ष चालला तुमच्या पार्ट टाइम एमबीए नंतर आणि कंपनी सुरुवात करेपर्यंत किती वर्ष गेले मध्ये?
मी साधारण सात वर्ष जे आहे ते जॉब केला.
अच्छा.
तीन कंपन्यामध्ये मी वेगवेगळ्या त्या पिरियडमध्ये जॉब केला आणि पहिली सात वर्षे जी आहे ती मेजरली सर्व्हिसेसचंच काम करायचो.
जॉब. अच्छा.
म्हणजे मी प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून वेगवेगळ्या साईटवरती जाणे आणि कमिशनिंग करणे हा माझा रोल होता.
छान. तर यापासनं म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग केलं औरंगाबादला, पार्ट टाइम एमबीए पुण्यामध्ये केलं, दोन एक वर्षाचा जॉब करत करत, आणि त्यानंतरही सहा सात वर्ष तुम्ही जॉब कंटिन्यू केला दोन हजार तीन मध्ये ही कंपनी सुरुवात करण्याच्या अगोदर.
अगदी अगदी बरोबर आहे.
तर हे ट्रान्झिशन कसं झालं? म्हणजे हे काम काय करत होतात तुम्ही ह्या सहा सात वर्षामध्ये आणि त्यातनं स्वतःची कंपनी उघडावी असं का वाटलं तुम्हाला?
तुम्ही ज्यावेळी साईटवरती कमिशनिंग इंजिनियर म्हणून जाता ना, तर तुम्ही एंटरप्रिनरच असता.
अच्छा.
एक प्रोजेक्ट असतो, त्या प्रोजेक्टचं स्टार्ट टू एंड रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्याकडे असते.
सात वर्षाच्या पिरियडमध्ये जेवढी प्रोजेक्ट आम्ही कमिशन केली त्याचं बेसिक कॉन्सेप्टपासून कमिशनिंगपर्यंतची रिस्पॉन्सिबिलिटी आमच्यावरती होती.
एक उदाहरण द्याल बरं, काय असतं प्रोजेक्ट कमिशन म्हणजे?
ऑटोमेशन म्हणजे काय, तर बेसिकली मॅन जे काम आहे ते कन्सिस्टंटली ऑटोमॅटिक कसं करता येईल याच्यावरती मशीन कसं करेल.
ते मशीन कसं करेल?
तर तुम्हाला एक साधं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर मी बेरिंगचं उदाहरण देतो की आपण जी बेरिंग बघतो त्याच्यामध्ये बॉल्स असतात, आउटर रिंग असते आणि इनर रिंग असते. हे कॉम्बिनेशन करणारी जी मशीन आहे त्याला जे लागणार ऑटोमेशन आहे ते ऑटोमेशन आम्ही प्रोव्हाइड करतो.
छान. तर हे असे तुम्ही प्रोजेक्ट करायचा. परत त्या प्रश्नाकडे वळूयात. हे प्रोजेक्ट करत असताना तुम्ही असं का वाटलं की आता आपण स्वतःचा उद्योग करावा?
मी सात वर्ष ज्यावेळी कमिशनिंगची कामं करायचो तर साधारण पंधरा सोळा तास साईटवरती कंटिन्युअस जावं लागायचं. एक साईट कंप्लीट करून येईपर्यंत दुसरी साईट रेडी असायची आणि मग ते कंटिन्युअस ट्रॅव्हलिंगच्याच फेजमध्ये असायचं. दोन हजार मध्ये I got married. तर लग्न करायच्या पिरियडमध्ये मला असं वाटलं की कंटिन्युअस बेसिसवरती साईटवरती जाणं आता डिफिकल्ट आहे आणि आपण कुठं तर स्टेबल झालं पाहिजे.
अच्छा. <laughs> हम्म.
मग ते स्टेबल व्हायचं म्हणजे काय केलं पाहिजे, तर आपण एखादी अशी मोठी कंपनी पुण्यात बघितली पाहिजे जिथं तुम्हाला नऊ ते पाचचा जॉब मिळेल आणि you can give time to your family. आणि त्या उद्देशाने मी हे सगळं जे साईटचं ॲक्टिव्हिटीचं जे काम आहे ते बंद केलं आणि एका रेप्युटेड कंपनीमध्ये मी जॉब जॉईन केला. पण सहा महिन्यामध्ये मी रिअलाईज केलं की हा जो आहे is not my cup of tea. म्हणजे मोनोटोनस आणि कंटिन्युअसली रिपीटेड काम करणं is is becoming very difficult. आणि सॅटर्डे संडे घरी बसून काय करायचं हा मोठा प्रश्न होता.
<laughs>
पहिले दोन तीन महिने छान वाटलं, पण तीन महिन्यानंतर I found it very difficult to do it. And त्याच्यानंतर मी डिसाईड केलं की मग आपण काहीतरी केलं पाहिजे. एक तर सर्व्हिसेसचा जॉब केला पाहिजे, पण सहा सात वर्षामध्ये एंटरप्रिनर स्किल स्किल जे आहे ते खूप शिकली होती. आणि then मग मी डिसाईड केलं की आपण बॉडी शॉपिंग करूया. बॉडी शॉपिंग
एंटरप्रेन्योर स्किल म्हणजे काय शिकलात तुम्ही? एखादं उदाहरण देता येईल की काय असतं ते एंटरप्रेन्योरशिप स्किल म्हणजे?
एक तुम्ही असाइनमेंट घेतली की तुम्ही स्टार्ट करता आणि त्याचा तुम्ही एंड करता. या प्रोसेसमध्ये ज्या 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 काही डिफिकल्टी येतात त्याला तुम्ही फ्रंट एंड फेस करता. तुम्ही कॉन्फिडेंटली फ्रंट एंड ज्यावेळी फेस करता ना तर people are there to support you, पण front face is always going to be you.
Very good.
तर ती स्किल मी शिकली आणि त्याच्यानंतर मग सहा महिन्यानंतर मी डिसाईड केलं की आपण बॉडी शॉपिंग करूया. सहा सात वर्षाचा मला सॉफ्टवेअरचा खूप चांगला एक्सपिरियन्स होता. सो ॲटोमेशन कसं होतं आणि त्याचं काय सोल्युशन दिलं पाहिजे किंवा त्याच्यातल्या काय डिफिकल्टीज असतात, काय प्रॉब्लेम्स असतात, ह्याचा खूप चांगला अभ्यास होता. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आपण कॅपिटल नाही आहे आपल्याकडं आणि बिझनेस करायचा आहे, सो दुसरं काही ऑप्शन नाही आहे. मग I got in to body शॉपिंगच्या ॲक्टिव्हिटीमध्ये.
बॉडी शॉपिंग म्हणजे काय असतं नेमकं?
बॉडी शॉपिंग म्हणजे काय आहे की तुमच्यामध्ये सॉफ्टवेअरचं स्किल आहे, तुम्ही तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, तुम्ही सप्लाय काही करू शकत नाही, तुम्ही कस्टमरला जाऊन सांगू शकता की तू हार्डवेअर विकत घे, कंट्रोल सिस्टीम सगळी तू मॅन्युफॅक्चर कर, मी तुला सॉफ्टवेअरचा सपोर्ट करतो, इंजिनिअरिंग मी तुला सगळं करून देतो.
हम्म. म्हणजे ही बॉडी म्हणजे हा व्यक्ती मी पाठवतो तुझ्याकडं, तुझं काम संपेपर्यंत, ठीक आहे, आणि त्याचे मी तुला काय चार्जेस करतो आणि तो व्यक्ती मग परत येईल.
हा, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
म्हणजे तू मशीन, टेक्नॉलॉजी, फिनान्स हे तू पहा आणि मी मॅन म्हणजे किंवा वुमन किंवा लेडी किंवा जेंटलमन किंवा बॉय किंवा गर्ल जे कोणी काम करणार आहेत तर मी मी पाठवतो.
अगदी बरोबर, अगदी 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 बरोबर आहे.
अच्छा
आणि सुरुवातीच्या पिरियडमध्ये ती कामं मीच करायचो, हा स्वतःच करायचो.
अच्छा, स्वतःच.
याच्यामध्ये गमतीदार स्टोरी आहे. सुरुवातीला ज्यावेळी मी कस्टमरकडे मी तुम्हाला कम्प्लीट सोल्युशन देतो म्हणून जायचो, तर कस्टमर म्हणायचं तुझं ऑफिस कुठं आहे, तुझा पॅनल शॉप कुठे आहे, तू अगोदर कुठं कामं केलेली आहेत.
हम्म हम्म हम्म
मग मी सांगायचो सर इथं जॉब केलाय आणि इथं मी हे काम केलंय. ते म्हणायचे नाही रे, तू इंडिव्हिज्युअल कुठं काम केलंयस ते सांग, तुझं सॉफ्टकॉनच्या नावाने कुठली प्रोजेक्ट कंप्लीट केली तसं मला दाखव.
हम्म
मग तीन चार महिन्यानंतर मला रिअलाईज झालं की जोपर्यंत आपल्याकडे experience as a Chandrakant Kulkarni किंवा सॉफ्टकॉन येत नाही तोपर्यंत या बिझनेसमध्ये तुला पूर्ण सिस्टीमची कोणी ऑर्डर देणार नाही. सो त्याच्यानंतर मग तुमच्याकडे काय ऑप्शन आहे, तर मेजर मी अशीच कस्टमर बघितली की तो प्रॉब्लेममध्ये अडकलेला आहे, त्याचा कुठला तर प्रोजेक्ट एका हाफ स्टेजला कंप्लीट झालेला आहे आणि तो कंप्लीट होत नाहीये किंवा तो डिस्प्यूटमध्ये आहे काही ना काहीतरी कारणामुळं. आता अशा प्रोजेक्टमध्ये ज्यावेळी तुम्ही इन्व्हेस्ट करता किंवा अशा प्रोजेक्टमध्ये तुम्ही ज्यावेळी कस्टमरशी डिस्कशन करता तर कस्टमरला लूज काही करायचं नाहीये, कारण तो नाहीतरी डिस्प्यूटमध्येच आहे आणि तिथंच थांबलेला आहे. मग आम्हाला काही असे फर्नेसेसचे कस्टमर मिळाले ज्यांच्यामध्ये जे प्रोजेक्ट स्टक होते किंवा जो प्रोजेक्ट कंप्लीट होत नव्हता. आणि मग मी त्या कस्टमरकडे जाऊन म्हटलं की सर हा हा तुमचा प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट तुमचा कंप्लीट झालेला नाहीये, तुमची बरीच पैसे इथं अडकलेली आहेत, तर त्याच्यातला काही पोर्शन जो आहे तो तुम्ही मला द्या, माझी लॉजिंग बोर्डिंगची फक्त तुम्ही सोय करा. तुम्ही लॉजिंग बोर्डिंगची सोय केली की मग मी तो कमिशन कंप्लीट करेन, आणि जर मी कमिशन केला तर तुम्ही मला पैसे द्या, नाही कमिशन केला तर नका देऊ.
बरोबर आहे.
अशा कंडिशनमध्ये काही कस्टमरनी they thought it is a challenge, I have taken it, आणि विन विन सिच्युएशन आहे, he has nothing to lose.
त्यामुळे दिलं त्यांनी.
त्यांनी आम्हाला तशा अपॉर्च्युनिटी दिल्या.
म्हणजे थोडक्यात एखादी कंपनी कॉन्ट्रॅक्ट घेते खूप मोठ्या क्लायंटकडनं काम करण्यासाठी, मात्र ते कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करत नाही कारण ती कंपनी स्वतःच अडकली आहे कुठंतरी.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
ती कंपनी म्हणते, त्या कंपनीला तुम्ही अप्रोच करता आणि म्हणता तुमचं आणि तुमच्या क्लायंटमध्ये जे डिस्प्यूट होतंय कारण तुमचं काही काम अडकलेलं आहे ते तुम्हाला आम्ही करून देतो, आम्ही तुमचे सब कॉन्ट्रॅक्टर बनतो.
अगदी बरोबर आहे,
आणि कशामध्ये सब कॉन्ट्रॅक्टर, तर ऑटोमेशन करण्यामध्ये, कारण आमच्याकडं इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर आहेत, आम्ही हे एवढं काम करतो तुमचं, तुम्ही आम्हाला तेवढे पैसे द्या, अशी तुमची सुरुवात झाली.
अगदी बरोबर, अगदी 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 बरोबर आहे.
छान. पण तुम्ही मला हे सुद्धा कळलं की तुम्ही काही काळ ट्रेडिंग करत होतात. ट्रेडिंग कडनं ही सर्व्हिसेस देण्यामध्ये कशी शिफ्ट झाली तुमची?
मी ज्यावेळी बिझनेस चालू करायचा प्लॅन केला ना, तर सुरुवातीला माझ्या असं डोक्यात होतं की सर्व्हिसेसचं काम करायचं, पण लॉंगर ड्युरेशन सर्व्हिसेसमध्ये काम नाही करायचं. कारण लॉंगर ड्युरेशन सर्व्हिसेसमध्ये ड्रॉबॅक असे आहेत की तुम्ही साईटवरती दोन तीन चार महिने तुम्हाला थांबावं लागतं. मग मला असं वाटलं की आपण अशा क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे की आपण इक्विपमेंट दिलं, एका दिवसामध्ये त्याचं काम कंप्लीट झालं, कस्टमर आणि we are free from each other. मग सुरुवातीला आम्ही ट्रेडिंगचं प्लॅन केला. एक छोटी स्टोरी आहे, मी तुम्हाला सांगतो. पुण्यामध्येच एक कंपनी आहे ज्यांच्याकडे आम्ही ड्राईव्हचं ट्रेडिंगचं काम करायचा प्लॅन केला. मी Drive A C A C variable frequency drive जो आहे तो स्पीड कंट्रोलसाठी वापरता, हा इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे, तर त्याचं ट्रेडिंगचा आम्ही प्लॅन केला.
कशाचं trading?
कस्टमरकडं निगोशिएशन्सच्या अगोदर आणि कमिशनिंगपर्यंत माझ्या पाच व्हिजिट झाल्या. पंधरा हजाराचा ड्राईव्ह चौदा हजारामध्ये विकत घेऊन एक हजाराच्या मार्जिनमध्ये पाच व्हिजिट करणे, त्याच्यामध्ये तुम्ही you can understand की किती प्रॉफिट तुम्हाला होतो, पेट्रोलच्याच खर्चामध्ये तुम्ही हे होतं.
पेट्रोलचाच खर्च.
ज्यावेळी पाचव्यांदा त्या मशीन्सच्या कमिशनिंगला कस्टमरकडे गेलो तर त्याच्या बाजूला एक मशीन होती, ऑटो फ्रीझर म्हणतात त्याला. हा ड्राईव्ह कमिशनिंग केल्यानंतर मी कस्टमरला आउट ऑफ क्युरियासिटी, एंटरप्रिनरशिपमध्ये हे एक फार महत्वाचं आहे की तुमच्यामध्ये कायम क्युरियासिटी पाहिजे, ट्वेंटी फोर बाय सेव्हन तुम्ही क्युरियस पाहिजेत. मी त्यांना विचारलं, सर ही मशीन तुमची बंद आहे आणि याचा काय प्रॉब्लेम आहे? ते म्हणले, यार तीन वही तीन वर्ष झाली ही मशीन चालू नाही आहे आणि या मशीनमध्ये इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम आहे आणि आम्हाला तो सॉर्ट आउट होत नाही आहे. मी त्यांना म्हणलं, सर मी या मशीनवरती ट्राय करू का? ते म्हटले काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मी पैसे तुला कंप्लीट झालं तर देईन, अगोदर नाही देणार. मी म्हटलं ठीक आहे सर. मी ती मशीन ओपन करून त्याच दिवशी बघितली आणि I felt it की नाही, हे मी प्रॉब्लेम यांचा सॉल्व्ह करू शकतो. मी डेटा कलेक्ट केला, तीन दिवस अभ्यास केला. मी कस्टमरला सांगितलं की मी तुम्हाला पंधरा हजार रुपये चार्ज करेल याच्यासाठी. ते म्हणजे मशीन चालू झाली आठव्या दिवशी मी तुला पैसे देतो. I said okay. मग तिसऱ्या दिवशी मी साईटवरती गेलो. तिसऱ्या दिवशी इलेक्ट्रॉनिक मधला it's a common sense type problem होता, तो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केला. आणि त्या दिवशी मी कस्टमरच्या प्लांट हेडच्या समोर होतो. ट्रेडिंगसाठी मी त्याच कस्टमरकडं पाच व्हिजिट केल्या आणि मी असिस्टंट मॅनेजरच्या पुढे पोहोचू शकलो नाही. त्याचा मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि मी प्लांट हेडच्या समोर आहे आणि त्या प्लांट हेडने लिस्ट काढली की मिस्टर कुलकर्णी या याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, हा तुम्ही मला कसा मदत करू शकाल, याच्यात प्रॉब्लेम आहे, हा कसा मदत करू शकाल. आणि त्या दिवशी मी रिअलाइज केलं की तुम्हाला काय करायचं आहे ना याची खूप कमी व्हॅल्यू आहे. कस्टमरचा पेन तुम्ही काय सॉल्व्ह करू शकता किंवा तुम्हाला काय येतं याच्यामध्ये कुठल्याही कस्टमरला खूप इंटरेस्ट नसतो. कस्टमरला इंटरेस्ट याच्यामध्ये असतो की तू माझा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह करू शकतोस आणि how you can help me out.
खूप छान. काय इंटरेस्टिंग दोन इन्साइट्स आहेत ना एंटरप्रेन्युअरशिपच्या. पहिली अशी की एक आंत्रप्रेन्युअर म्हणून, उद्योजक म्हणून तुमची नजर भिरभिरती असायला हवी. भिरभिरती कशासाठी? प्रॉब्लेम कुठं आहे जो मी सॉल्व्ह करू शकतो. हे प्रॉब्लेम एकदा आयडेंटिफाय केला, सॉल्व्ह करू शकतो, तर थोडीशी रिस्क घ्यायला लागते, थोडंसं डेअरिंग करायला लागतं, थोडंसं प्रोॲक्टिव्ह व्हायला लागतं आणि सांगायला लागतं की हा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून देतो. ती जिम्मेदारी घ्यायला लागते. ती जिम्मेदारी घेतल्यानंतर ते एक्झिक्यूट करायला लागतं. तेवढं केलं की नक्की रिवॉर्ड मिळतो.
अगदी.
हा पहिला धडा. हे करताना दुसरा धडा धडा असा की ट्रेडिंग जर करायचं म्हणलं, बरीच लोक करतात, तोही चांगला उद्योग आहे, मात्र मार्जिन कमी असतात ट्रेडिंगमध्ये, कारण कॉम्पिटिशन खूप जास्त असते. तुम्हाला जर तुमचा डिफरन्शिएटर क्रिएट करायचा असेल तर तुम्हाला सोल्युशन द्यायला लागेल आणि हे करताना तुम्हाला काय येतंय हे महत्वाचं आहे, मात्र त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे की समोरच्याला काय हवंय. सुरुवात इथनं व्हायला हवी की समोरच्याला काय हवंय आणि त्याला काय हवंय ते देण्यासाठी आपल्याला काय येतंय त्याचा उपयोग कसा करता येईल. हा दुसरा धडा. खूप छान सांगितलं तुम्ही. ही सुरुवात दोन हजार तीनची, आता दोन हजार तेवीस संपलं, दोन हजार चोवीस सुरुवात झाली आहे, वीस वर्ष संपलेली आहेत, दोन दशकं संपली आहेत. बरेच चेंज झाले असतील, बऱ्याच गोष्टी घडल्या असतील. एक किंवा दोन अशा कुठल्या गोष्टी आठवतात मागच्या वीस वर्षातल्या ज्यामुळे की तुमचा उद्योग शून्यातनं जो सुरुवात झाला, तुमच्या घरी काही उद्योगाची पार्श्वभूमी नव्हती, तुम्ही एक इंजिनिअरिंग केलेले व्यक्ती आणि part time M B A job कर करता करता ते सुद्धा केलेलं, पाच सात वर्ष तुम्ही काम केलं, त्यानंतर स्वतःचा उद्योग सुरुवात केला, ट्रेडिंग म्हणलात अगोदर, त्यानंतर सर्व्हिसेस सुरुवात केली. हा सर्व उद्योग जेव्हा सिक्स्टी फाय क्रोडचा झालाय, दीडशे लोक काम करतात तुमच्याकडं, काय एक दोन महत्वाचे माइलस्टोन्स होते मध्ये, कुठले मैलाचे दगड महत्वाचे होते ज्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय मागे फिरून जेव्हा तुम्ही पाहता की ह्या महत्वाच्या गोष्टी घडल्या?
कुठलीही रिलेशनशिप किंवा कुठल्याही कस्टमरकडे तुम्ही काम करता, ते काम करताना प्रामाणिकता आणि दुसरं जे आहे ते एक्स्ट्रा काहीतरी माइलस्टोन किंवा एक्स्ट्रा तुम्ही काहीतरी काम केलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं मी माझ्या लाईफमध्ये एक्सपिरियन्समधनं शिकलो. मी एका कस्टमरचा सर्व्हिसेसचा कॉल केलेला दोन हजार पाच आणि सहामध्ये.
हम्म.
ते मला त्यावेळी वीस हजार रुपये द्यायचे, पण त्याची कंडिशन अशी होती की ते दिवाळीच्या सुट्टी दिवाळीमध्ये येऊन तुम्हाला काम करायचंय, कारण शटडाऊन दिवाळीत प्लॅन केलेला असायचा आणि दिवाळीत तुम्हाला कंपल्सरी जायचंय. बेंगलोरमध्ये जाऊन आम्ही त्यांचं काम करायचो. दोन हजार सहाला माझ्याकडे वीस लोक होती, पण ते म्हणायचे चंद्रकांत कुलकर्णी तुम्ही अगोदर माझं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हालाच यावं लागेल.
हम्म. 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 हम्म.
त्या पिरियडमध्ये खूप मोठा कस्टमर होता, त्याच्यामुळं आम्ही विचार केला की नाही आपण जायचं, दिवाळी जरी असली तरी चार पाच सहाची दिवाळी जवळपास मी त्याच कस्टमरकडे जायचो. आणि माझ्या मिसेसला प्रश्न पडला की बिझनेस चालू केल्यानंतर कुठलीच दिवाळी हा घरी माणूस काढणार आहे का नाही का.
<laughs>
फ्लॅशबॅक दोन हजार बारामध्ये त्याच कस्टमरकडं एक नवीन प्लांट आला. त्या प्लांटचं इलेक्ट्रिकल ऑटोमेशनचं काम होतं. माझ्या कॉम्पिटिशनला सगळ्या फॉर्च्यून फाय हंड्रेड कंपन्या होत्या, पण त्यांनी सांगितलं की कुलकर्णी, तुम्ही आमच्याबरोबर मागची अकरा वर्ष झाली काम करताय, ज्या ज्यावेळी अडचण आली त्या त्यावेळी तुम्ही आम्हाला सपोर्ट केला आणि वी आर आम्ही तुम्हाला कन्सिडर करू या ऑपॉर्च्युनिटीमध्ये.
मोठं
दोन हजार बारामध्ये त्या कस्टमरने मला नऊ कोटीची ऑर्डर दिली. माझ्या कंपनीचा टर्नओव्हर तीस कोटी आणि सिंगल ऑर्डर नऊ कोटीची. फायनान्सला मदत करायला कस्टमर तयार झाला, डिफर्ड पेमेंट टर्मला तयार झाला आणि तो जॉबही मी एक्झिक्यूट केला. आणि ती आमच्या लाईफमधली फर्स्ट ट्रान्झिशन होती की आठ नऊ कोटीचा जॉब एक्झिक्यूट करायला तुम्हाला वर्किंग कॅपिटलची गरज नाहीये. तुम्हाला असे कस्टमर पाहिजे, तुमचे वेलविशर्स पाहिजे जे तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहेत. सो फर्स्ट ट्रान्झिशन जी आम्ही बघितली ती ही बघितली.
आणि ते मिळतात असे कस्टमर केव्हा माहितीये? जेव्हा तुम्ही तुमची तीन चार दिवाळी हे कस्टमरकडं काम करण्यासाठी घालवता तेव्हा ते मिळतात. ते त्याच्या मागचं कष्ट आहे. ठीक आहे. कुठलीही गोष्ट आंतरप्रिन्युअरशिपचा हा एक महत्वाचा धडा आहे, डिलेड ग्रॅटिफिकेशन असं म्हणतात. म्हणजे तुम्हाला मिळतं त्याचा मोबदला, मात्र तो थोडा उशिरा मिळतो.
अगदी.
तो पेशन्स आहे का तुमच्याकडं हे खूप महत्वाचं आहे. हेच त्यातनं अधोरेखित होतंय. तुम्ही दुसरा किस्सा सांगत होता.
दुसरा जो आहे, आम्ही आमचा मार्केटिंगचे इफर्ट जे आहेत, सात वर्ष इंडिपेंडंट प्रोजेक्टवरती साईटवरती आम्ही काम केले आणि कायम कस्टमरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे हाच अप्रोच असल्यामुळं जे आहे कस्टमर बरोबर एक मीटिंग झाली की त्या मीटिंगमध्ये बऱ्यापैकी क्लिअरिटी येते की कस्टमरचा पेन पॉइंट काय आहे आणि काय स्ट्रगल करतोय. सो ओव्हरऑल ऑर्गनायझेशन जे आहे ते आम्ही अशाच फॉर्ममध्ये ट्रान्सफर केली की तुम्ही आमच्या इंजिनियरला रात्री बारा वाजता जरी फोन केला तरी तो असा नाही विचार करणार की आत्ता फोन करायची वेळ नाहीये, तुम्ही मला उद्या सकाळी फोन करा. He will be ready to help.
Ready to help you.
आणि अगदी तुम्हाला सकाळी दहा वाजता कॉल केल्यानंतर जसं उत्तर मिळतं तसंच रात्री बारा वाजता तुम्हाला मिळेल. सो हा अप्रोच आम्ही कायम ठेवला. त्याच्यामुळं कस्टमर आणि आमची प्रिन्सिपल कंपनी ही आमच्याशी जोडून गेली. कारण प्रिन्सिपल कंपनीसाठी काय आहे की मी यांच्याकडे एखादी एन्क्वायरी दिली तर ही आम्हाला शंभर टक्के ऑर्डर मिळवून देतील, ह्याचा कॉन्फिडन्स प्रिन्सिपल कंपनीला आहे.
बरोबर
कस्टमरसाठी काय आहे की कस्टमरला हे कॉन्फिडन्स आहे की सॉफ्टकॉनला काम दिलं ना की आम्हाला पाठीमागं वळून बघायची गरज नाहीये, हे शेवटपर्यंत रिझल्टला आणून ठेवतील.
बरोबर बरोबर.
तर तो हा एक सेकंड कंपनीमध्ये आम्ही चेंज केला.
खूप छान, खूप छान. तर असा हा प्रवास आपण ऐकतोय, शून्यातनं सुरुवात झालेला सिक्स्टी फाय क्रोअर पर्यंतचा, एका व्यक्तीपासून सुरुवात झालेला जवळपास दीडशे एक लोकांपर्यंतचा, वीस वर्षांचा हा प्रवास आहे. भरपूर काही बोलण्यासारखं आहे, मात्र आपण काही क्विक प्रश्न घेऊयात आता.
चालेल सर.
हे सर्व करत असताना तुम्हाला कधी एक्सपोर्ट करावा असं वाटलं का आणि एक्सपोर्ट तुम्ही करताय का?
एक्सपोर्ट आम्ही मागची बारा वर्ष झाली करतोय आणि त्या पण ज्या सुरुवातीच्या पिरियडमध्ये ज्या साईटवरती आम्ही कमिशनिंग इंजिनियर म्हणून गेलो होतो, त्याच कस्टमरचे जे एक्सपान्शन्सचे प्रोजेक्ट आले ते प्रोजेक्ट आमच्याकडे आले.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ते आले तुमच्याकडे.
आणि ज्यावेळी आम्ही ती प्रोजेक्ट केले त्यावेळी आम्हाला रिअलायझेशन झालं की कंपनीची जर बॅलन्स शीट तुम्हाला स्ट्रॉंग करायची असेल किंवा तुम्हाला लोकांना चांगले पैसे द्यायचे असतील तर तुमचा काही पोर्शन एक्सपोर्टचा असला पाहिजे, otherwise it is very difficult to do that.
छान, बरं.
मग त्याच्यामध्ये आम्ही दोन हजार बारामध्ये कतारमध्ये ऑफिस ओपन केलं आणि आम्ही साधारण सात वर्ष जे आहे ते कतारमध्ये एका कंपनी बरोबर कोलॅबरेशन.
हेच ते कतार जिथनं आपले आठ जे ऑफिसर्स होते ते परत आलेत मागच्या आठवड्यामध्ये.
अगदी बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आणि इथं मी पंतप्रधानांचं आणि सगळ्या यांचं कौतुक करू इच्छितो की one of a difficult task is achieved.
छान. तर तुम्ही कतारमध्ये केलं होतं. हे झालं एक्सपोर्ट विषयी. मला हे सुद्धा सांगाल तुम्ही की उद्योगांकडं जेव्हा तुम्ही भारतातल्या उद्योजकांकडे काम करता तेव्हा ते कस्टमर्स आहेत ते तुम्हाला वेळेमध्ये त्यांचं पेमेंट होतं काय? कारण वर्किंग कॅपिटल हा एक महत्वाचा इश्यू असतो एमएसएमई साठी. आणि काही लोकांची कंप्लेन असते की काही कंपन्या, नाव घेण्याची आवश्यकता नाहीये, मात्र पण काही कंपन्या वेळेवरती पैसे देत नाहीयेत.
अगदी
तर असं होतं का?
मागच्या आठ दहा वर्षातल्या गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसी चेंज आहेत त्याच्यामुळे इंडस्ट्रीमध्ये खूप त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालाय आणि स्पेसिफिकली एमएसएमई मध्ये.
हम्म.
आता काय झालंय की अगोदर जे आहे ना की ते standard payment of ninety days किंवा वन ट्वेंटी डेज असंच बोललं जायचं आणि एमएसएमई ला म्हणजे त्याची अडचण यायची. पण आता काय झालंय की जनरल सगळ्या मोठ्या कंपन्यामध्ये जे आहे ते payment of forty five days झाले. इफ मिळते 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 अगदी.
आणि ते मिळतंय का फोर्टी फाय? खूप आनंदाची गोष्ट आहे. गव्हर्नमेंटचं आपण बोलतोय त्यातनं हे आठवतं की गव्हर्नमेंटच्या बऱ्याच स्कीम्स असतात वेगवेगळ्या गोष्टींसाठी. कधी कुठल्या स्कीमचा आणि तुमचा संबंध आलाय का?
पोस्ट कोविड जे आहे त्याच्यानंतर जे तीन पर्सेंट बँक गॅरंटीची झाली त्याचे आम्हाला बरेच ऍडव्हान्टेज मिळाले.
राईट
अगोदर जे आहे ते गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट करताना आम्हाला टेन पर्सेंट बँक गॅरंटी द्यावी लागायची.
राईट राईट राईट
बऱ्याच कस्टमरला आम्ही जिथं टेन पर्सेंट बँक गॅरंटी दिली आहे त्या कस्टमरने आम्हाला ती परत केली.
हां राईट.
म्हणजे आम्ही आता एन एम डी सीचं काम केलं नागरनारचं, तर तिथं आमची चाळीस लाखाची बँक गॅरंटी होती. कस्टमरने आम्हाला फोन करून ती चाळीस लाखाची बँक गॅरंटी परत दिली आणि त्याच्या बदल्यामध्ये नऊ लाखाची बँक गॅरंटी घेतली. सो तो जो बँक गॅरंटीचा जो बेनिफिट आहे तो वर्किंग कॅप अगदी अगदी अगदी.
खूप छान. तो वर्किंग कॅपिटल तुमचं रिलीज होतं.
आणि दुसरा जो आहे तो एमएसएमई साठी N S I C certification जे आहे त्याचा सुद्धा आम्हाला खूप फायदा होतो.
बरोबर आहे.
म्हणजे आम्ही आम्ही पीएसयूच्या कुठल्याही जॉबमध्ये ज्यावेळी आम्ही टेंडरला बीड करतो तर आम्हाला ना ईएमडी नाही लागत त्याच्यामध्ये.
कुठ कशा माध्यमातून फायदा होतो? हम्म, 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 हम्म.
आणि त्याच्यामुळं काय होतं की मोठी प्रोजेक्ट जर कोट करायची असली तर त्याच्यामध्ये खूप ऍडव्हान्टेज होतो.
बरोबर आहे.
दुसरा एक आमच्यासाठी सगळ्यात जास्त बेनिफिट असा होतो की मी एमएसएमई व्हेंडर आहे आणि मी पीएसयू ला कोट केलेलं आहे आणि माझ्याबरोबर जर समजा If I am M S M E तर मला त्याच्यामध्ये प्रिफरन्स मिळतो. आणि त्या प्रिफरन्समध्ये मी जी तुम्हाला नागरनारची ऑर्डर सांगितली, आम्ही मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम म्हणून नागरनारमध्ये काम केलंय.
अंडरस्टँड.
आमची साधारण साडेतीन कोटीची ऑर्डर आहे. तर एम एस एम ई असल्यामुळं त्याच्यामध्ये आम्हाला प्रिफरन्स मिळाला आणि तो जॉब आम्हाला मिळाला.
खूप आनंदाची गोष्ट आहे ही. तर तर हे हा सर्व आपण प्रवास ऐकतोय. मला शेवटच्या एक दोन प्रश्नांकडे वळायचंय. ते असे की मी वारंवार सांगतोय की तुमची घरात पार्श्वभूमी काही नसताना उद्योगाची तुम्ही शून्यातनं हा पासष्ट कोटीपर्यंत उद्योग आणलाय किंवा एका व्यक्तीपासून दीडशे एक लोक काम करतात तुमच्याकडं. हे सर्व करत असताना जी लोक मुलाखत ऐकतायत त्यातली बरीच लोक कदाचित तुमच्यासारखंच औरंगाबाद किंवा महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी इंजिनिअरिंग शिकत असतील किंवा काही लोकांनी आत्ताच कंप्लीट केलेलं असेल, ते विचार करत असतील की मला काहीतरी स्वतःचं करायचं, किंवा काही लोक तुम्ही जसं पहिले काही वर्ष काम केलं तसे काम करत असतील, त्यांचा विचार असेल मी सुरुवात करतो, किंवा असाही एखादा असेल की एक दोन वर्षापूर्वीच उद्योग सुरुवात केलाय. त्या सर्व लोकांना उद्योजकतेविषयी तुम्ही काय सांगाल?
बिझनेस हा केलाच पाहिजे. त्याच्याने एक तर तुमचं घर सुधरतं, प्लस तुम्हाला एम्प्लॉयमेंटसाठी खूप त्याची मदत होते. माझं एक सजेशन असं राहील किंवा जी काही मुलं घरची किंवा मुलं किंवा मुली जे घरची प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, एक घरामध्ये एखादा मुलगा असा असतो की याला सांगितलं ना की हा माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हाल, ते सगळे मुलं बिझनेस करू शकतात.
मुली,
कारण बिझनेसमध्ये याच्यापेक्षा वेगळं काही नसतं. तुम्ही घरचे जर प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत असलात, तिथे एखादं सोल्युशन देऊ शकत असलात, तर तुम्ही असं समजायचं की तुमच्यामध्ये एंटरप्रिनरशिप स्किल आहे आणि तुम्ही मग तुमच्या स्किलच्या अलाईन कुठला बिझनेस करू शकता, फक्त एवढाच विचार करा. याच्यापेक्षा जास्त विचार करायची गरज नाहीये आणि डेफिनेटली तुम्ही बिझनेस करू शकता.
खूप छान. आता काय हे बोलल्यानंतर ना मी मला इतर काहीच बोलण्याची इच्छा नाहीये, कारण हे इतकं छान तुम्ही सांगितलं, तितक्या सोप्या भाषेत सांगितलं की प्रत्येकाला उमजेल समजेल असं सांगितलं. माझी एवढीच इच्छा आहे की आपण सर्व लोक जी ही मुलाखत ऐकतायत आपल्याला ही मुलाखत कशी वाटली हे नक्की आपण कमेंटमध्ये कळवाल. आणि आपल्याला जर आणखी काही प्रश्न असतील चंद्रकांतजींसाठी तर तुम्ही कमेंटमध्ये ते विचारू शकता, ते नक्कीच त्याचं उत्तर देतील किंवा माझे कलिग्स मदत करतील. हा प्रवास एका तरुणाचा ज्यांनी इंजिनिअरिंग कंप्लीट करून part time M B A करता करता काम केलेलं आहे, सहा सात वर्ष काम केल्यानंतर स्वतःची कंपनी सुरुवात केली आणि वीस वर्षामध्ये पासष्ट कोटींचा उद्योग उभारलाय. दीडशे एक लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय आणि त्या व्यक्तींनी आपल्याला या मागच्या वीस एक मिनिटामध्ये बरेच उद्योजकतेचे धडे सांगितलेले आहेत. हे सर्व आपल्याला आवडलं असेलच. आपण उद्योगधंदा कसा काय ही मालिका या वर्षाच्या शेवटपर्यंत फिनान्शियल इयरच्या म्हणजेच थर्टी फर्स्ट मार्च पर्यंत सुरू ठेवणार आहोत. आपण आपल्या कमेंट नक्की कळवत चला. चंद्रकांतजी, आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच दशकानुदशक आपली प्रगती होत राहो हीच सदिच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you.